रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amit Kumar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, गेल्या कित्येक कथांना आपण रसिकतेनं ऐकता आहात, त्यांना दाद देत आहात, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजपासून आपण संस्कृती प्रकाशननं प्रकाशित केलेली लेखक जयवंत शंकर भिसे यांची कादंबरी जातपीळ याचंही अभिवाचन करणार आहोत. श्री जयवंत शंकर भिसे यांनी आपली ही कादंबरी त्यांच्या अण्णांना, म्हणजे त्यांचे वडील ज्यांना अकाली मरण आलं, त्या दुःखानं त्यांची काकी म्हणजे आई ही सुद्धा पुरती खचली होती. पण त्यांनी आम्हा भावंडांना बघून सारं दुःख काळजात ठेवून काबाड कष्ट केलं. या भावंडांना जगवलं, नेणत्याचं जाणतं केलं. त्या माझ्या काकी अण्णांना हे पुस्तक म्हणजेच त्यांच्या आईवडिलांना त्यांनी हे पुस्तक अर्पण केलेलं आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ सुनील मांडवे आणि मुद्रण स्टोन ग्राफिक्स यांनी केलेलं आहे. याची प्रस्तावना माननीय श्री श्रीपाल सबनीस यांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून सुंदर असं त्याची प्रस्तावना केलेली आहे. माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या सिद्धहस्ते लेखणीतून उतरलेली ही कादंबरी जातपीळ आपणासमोर अभिवाचन करण्यासाठी त्यांनी मला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण माझ्या इतर कादंबरींना, कथांना जशी दाद देत आहात, त्या आत्मीयतेनं ऐकत आहात, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत आहात, त्याचबरोबर याही कादंबरीचं आपण रसिकतेनं ऐकाल, दाद द्याल अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि लेखक जयवंत शंकर भिसे यांची कादंबरी जातपीळ याचं अभिवाचन करीत आहे.
देगावच्या बाळासाहेब पाटलाला वाई खोऱ्यात बाळू पाटील ह्या नावानं सारे ओळखायचे. त्या खोऱ्यात त्यांचा मोठा दबदबा होता, मोठी दहशत होती. त्यांच्या नजरेला कुणी नजर भिडवत नव्हतं. पाठीबक्कळ माणूसबळ होतं, पैशा पाण्याने तो गब्बर होता. वाईला जाताना त्याला शिरगावात एक मुलगी दिसली. गोरीपान, देखणी, चुनचुनत होती ती. त्यानं चौकशी केली. तो शिरगावच्या आबासाहेब पाटलाची लेक होती. त्यानं तिथंच निर्णय घेतला, धाकट्या भावाला म्हणजे सर्जेरावाला हीच पोरगी करायची. एके दिवशी भावकीतली 7-8 माणसं घेऊन बाळू पाटील शिरगावात आला. आबासाहेब पाटलाच्या वाड्यात चहापाणी झालं, पीक पाण्याच्या गप्पा झाल्या. मंडळी, काय येणं केलंय आमासनी कळू द्या की, आबासाहेबांनी मुद्द्याचं विचारलं. तेव्हा त्यांचं येणं कळलं. येताना ती सुपारी आणि पेड्याचा पुडा पण घेऊन आली होती. लग्न पक्क करूनच जायचं ह्यो त्यांचा बेत होता. नाही जमायचं, पाल झटकावी तसं आबांनी सांगून टाकलं. माणसं माणसं कावरी बावरी झाली, एकमेकाकडे बघायला लागली. काय बोलावं त्यांना सुचत नव्हतं. तेव्हा बाळू पाटील म्हणला, आबासाहेब काय झालं? आवा असं का म्हणताय? आम्ही पण तुम्हावानी खानदानी आहे, काय कमी दिसलं आमच्यात? या बघा, मला विषय वाढवायचा नाही, जमायचं नाही हे मी पहिल्यांदा सांगितले, आबाने ठामपणे सांगितलं. तसा बाळू पाटील चिडला, आवाज चढवून म्हणला, नका देऊ, नका देऊ तुमची लेक, पण का? अव काय खोट आहे आमच्यात ते पहिलं सांगा. खोट मला विचारताय? त्या देशपांड्याच्या पडक्या वाड्यात जा, त्यांच्या बायका पोरांच्या किंकाळ्या आणि आक्रोश अजून बी तिथं ऐकू येईल. आबांचा पण आवाज चढला होता. आपल्याच गावात तसं घडलं नाही, तेव्हा सगळ्या मुलखात झालं होतं. मग मग तुम्ही आम्हाला कसं दोषी धरता? अरे ते गावगाड्यात मिसळून वागणारी साधी बामणं होती, का त्यांचं वाडं जाळलंस, त्यांच्या घरादाराची लूट केलीस? आबासाहेब, गांधीबाबाला नाथ्यानं मारलं हे विसरला का काय? विसरलो नाही, ते दुःख अजून काळजात सलतंय, पण त्याची सजा सरसकट बामणांना का?
अरे गांधी बाबाला सुद्धा ते आवडलं नसतं. आणि आता ह्यावर लय बोललं न गो. निघा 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 तुम्ही आता. भावकीतल्या माणसांच्या समोर झालेला अपमान त्यांच्या जिवारी लागला. लग्न सहज जुळून येईल असंच त्यांना वाटलं होतं. पण आबानी एक घाव दोन तुकडच केलं. पण तो घाव बाळू पाटलाच्या मस्तकात खोलवर घुसला. डोळ्यात रक्त उतरलं आणि नस नस तापले. निघताना म्हणला, आबासाहेब पाटील, आजचा दिवस मी कधी इसरायचो नाही बरं का, कधी इसरायचो नाही. आणि त्याच साली आबासाहेब पाटलांनी लेकीचं लगीन केलं. जाणून बुजून नाही, पण घडलं, घडून आलं. देगावच्या तानाजी थापे पाटला संघ तानाजी मॅट्रिकपर्यंत शिकला होता. उमदा होता. एकुलती एक आई आणि त्याचं आणि त्यो दोघच होती. त्या खोऱ्यात दोनच वाड भव्य आणि दृष्ट लागण्याजोगं होतं. एक मेनवलीच्या फडणवीसांचा आणि दुसरा देगावच्या तानाजी तापे पाटलांचा. त्या वाड्याचा मूळ पुरुष होळकरांच्या सैन्यात होता. मोठ्या हुद्द्यावर असून पट्टीचा तलवारबाज होता. 1754ला कुंभेरीच्या युद्धात त्याला वीर मरण आलं. ह्याला लिखित पुरावा नाही, पण पिढ्यानपिढ्या कानोन कानी सांगत आले. त्या घरात वाड्यात आबांची लेक मालन सून म्हणून आली आणि देगावात अपमानाचा आगडोंब उसळला, सुरुंगाच्या दारूसारखा, कडे कपारी छिन्न विच्छिन्न करणारा. पंचिम 2 महिन्यावर होती. मालनच्या हातातला चुडा अजून पिचला नव्हता. अशा वक्तालाच काळानं घाला घातला. अवघ्या 17 वर्षाच्या कोवळ्या वयातच ती विधवा झाली. सुखाचं थोडंच दिवस तिच्या वाट्याला आलं. आयुष्यभराचा अंधार घेऊन आणि एक सल कायम काळजात टोचत राहिले. तानाजीला मरण आलं. का का मरण आलं ह्याचा उलगडा कधी झाला नाही. कारण पट्टीचा पोहणारा तानाजी बुडून मेला कसा हे गूढच राहिलं. तेव्हापासून आबासाहेब अस्वस्थ झाले होते. सतत बेचैन, रात्रंदिवस मालनची काळजी त्यांना सतावत होती. तिच्या सुखाचा जगण्याचा त्यांना ध्यास लागला होता. सकाळ संध्याकाळ भाकमल्लच्या देवळात जायचे. तिथं तासन तास बसायचे. तिथं पण डोक्यात मालन असायची. एका संध्याकाळी असंच बसलं होतं. भीतीला पाठ लावून विचार करत शिनलं होतं. नजर भाकमल्लाच्या अंधाऱ्या गाभाऱ्यात स्थिर होती. समयचा अंधुक प्रकाश भाकमल्लाच्या मूर्तीवर पसरला होता. हळूहळू पापण्या जडावल्या आणि डोळा तिथंच लागला. भला मोठा ओसाडमाळ, कुठं झाड नाही, चिटपाखरू नाही. त्या उदास माळावर फक्त टिटव्याच ओरडत होत्या. पाऊल वाटेने एक पोर सौदाबाई झापाझापा चालली या. सोबत कुणी नाही. तिनं पावलाची गती वाढवली. घरी जाण्याची ओढ लागली होती आणि एकाएकी अंधारून आलं. सूर्याला ग्रहण लागल्यासारखं कसलासा गोंगाट आवाज आवाज केल्यासारखा जवळ येत होता असं त्यांना वाटलं. आवाज आणखी वाढला, आणखी वाढला. तो आवाज बेसूर होत होता. तिनं कानोसा घेत नजर फिरवली तशी ती दचाकली, घाबरली. तिचं सर्वांग भीतीनं थरारलं. ती मोठ्यानं किंचाळली. नागडी उघडी माणसं तिच्या मागं धावत होती. ती सारी माणसं भेसूर दिसत होती. तरस लांडग्यावानी वरडत होती. त्यांच्या हातात सुपा एवढ्या कुऱ्हाडी होत्या, बोरी बाबळीच्या पांझरी होत्या. कुणी गाई बैलावर तर कुणी वाघ तरसावर बसलेलं होतं. बाई बाह्यानं हादारली. जीव मुठीत धरून पळत होती. वाचवा, वाचवा, जीवाच्या आकांतानं ओरडत होती. आणि ती भेसूर माणसं तिच्या मागं धावत होती. त्या ओसाड माळावर तिच्या मदतीला येणारं कुणीच दिसत नव्हतं. ती पुरती भ्याली तरी जीवाच्या आकांतानं धावत होती. त्या माणसाने पण गती वाढवली. तिच्या तिच्या अगदी अगदी जवळ आली. तिला वेढा घातला. तिच्या भोवती फेर धरून नाचायला लागली. भेसूर ओरडू लागली. तिला तिला धाप लागली. पायातलं त्राण संपलं. काहीच सुचना. हुंदके देत ती कोसळली. दूर दूर घोडा खिंकाळल्याचा आवाज झाला. पाठोपाठ उधळलेल्या टापांचा आवाज. त्या आवाजानं माळ थरारला. धूळ धूळ गगनात उडाली. जणू मोठं मोठं वादळ उठावं तसं घोड्यावर सावळं पोर बसलं होतं. त्याची त्याची गर्दन फुगली होती आणि डोळ्यात डोळ्यात वेगळंच तेज होतं. एका हातात लगाम होता, दुसऱ्या हातात काठी. तो काठी फिरवतच दौडत आला. त्या काठीला वेग होता. दऱ्याखोऱ्यातून वारं घुमावं तसा काठीचा आवाज निघत होता. घोड्याचं खिंकाळणं, टापाचा आवाज, धूळ, गोंगावणारं वारं, जणू हजारो योद्धे चाल करून यावेत तसा तो आला. भेसूर माणसं भयभीत झाली. त्यांचं नाचणं, हसणं, ओरडणं थांबलं. त्यांच्या हातातील हत्यारं गळून पडली. क्षणापूर्वी तरस लांडग्यावानी ओरडणारी ती माणसं, ती भयान माणसं सैरावैरा पळत सुटली. अंधारातल्या कड्यावरनं खाली खाली खोल खोल दरीत कोसळली.
तिनं बघितलं, मगाचं भयान संकट भिवून सैरावैरा पळत होतं. तिचा चेहरा भयमुक्त झाला. घोड्यावरलं पोर हसलं. तिच्या पण गालावर हसू उमटलं. आबासाहेब पाटलांना जाग आली. त्यांचा चेहरा घामानं भिजला होता. धोत्र्याच्या सोग्यानं तिने घाम पुसला. आबासाहेब, बसल्या जागी चांगलीच डुलका लागला म्हणायचा, गुरुवाने विचारलं. त्या स्वप्नाचा विचार करीतच पाटील वाड्यावर आले. पुतळाबाई चितागती बसल्या होत्या. मन थाऱ्यावर नव्हतं. चेहरा काळजीनं काळवंडला होता. आबासाहेबांनी बघितलं. काळजीचं कारण माहीत नसताना त्याने विचारलं. काळजीचं कारण माहीत असून त्याने विचारलं, पुतळा, मालनचा विचार करतेस? हो, तेवढीच एक काळजी लागून राहिली आहे बघा. नशिबानं आणखी काय वाढून ठेवलंय तिच्या पुढं कोणास ठाव. लेकीच्या काळजीनं त्या पार खचल्या होत्या. आपण असा धीर सोडून कसं चालल? आव आव त्या बाळ्या भाड्याच्या दास्तीनं तिला घास जायना का खिनभर डोळा लागना. कुठं खुट झालं तर तिची छाती दडपतीया. रातंदीस भीती मानगुटीवर बसली. त्यात चाकरीची माणसं त्यानं मारून दमटून हाकलून लावली ती. आता त्या वाड्यात सासू सुना दोघीच आहे ती. तो भाड्या वांगाळा आहे व वांगाळा आहे. जीवाला गोहर लागलाय बघा. का व माझ्या लेकीची अशी परवड झाली? त्याने डोळ्याला पदर लावला. अग, विलास गेलाय. 4 दिवस तिथंच राहा म्हणून सांगितलंय त्याला. पण उद्या परवा जाईल. उगाच काळजी करू नकस. तो कुठला तिथं राहतोय? बेहतर शेळपट आहे. दुपारच्यालाच आलंय निघून. बनीच्या पाठी उभं राहायचं सोडून पळून आला का? अरे साळतलं पोर नाही आता, चांगलं 2 पोराचा बाप आहे की. कुठं गेलाय? होय, कुठं गेलाय?
रानात. त्याला नका काय बोलू, बेलय ते. त्याला बाळ्यानं दम दिलाय. त्यानं दम दिला आणि हे बोजगावनं पळून आलं तर त्याच्या मी बाळ्याला फासटून मारला असता. आबा संतापलं होतं. आवाशी डोक्यात राग कालवून घेऊ नका बघा, धीरानं घ्या. तुमचं वय झालंय, शरीर थकलंय, जरा शांत होऊन विचार करा. पण ह्यातनं काहीतरी तोडगा काढा. आबांनी स्वतःला सावरलं. समजुतीनं म्हणलं, खरं आहे, खरं आहे तुझं, काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि त्यो त्यो मी मी करीन. तुम्ही नका काळजी करू, हो बंदोबस्त करेन मी. आबांनी पुतळाबाईची समजूत काढली होती, पण त्यांच्या मनाची समजूत निघत नव्हती. पुन्हा त्यांच्या काळजीनं घेरलं. एवढी देखणी पोर, कोवळं वय, आणि तिनं उभं आयुष्य कसं काढायचं? 12 बायत्यात नवरा मेला की दुसरं लगीन लावत्यात, जगण्याची उभारी देत्यात. त्यांना आम्ही अडाणी हलक्या जातीचं समजतो आणि आम्ही लेकराचं उभं आयुष्य काळजावर दोंडा ठेवून नुसतं बघत राहतो. आबांचं डोळं भरून आलं. त्यांना बाळू पाटील आठवला. नकळत मुठी आवळल्या, कपाळावरचे शिर तट्ट फुगले. विलास त्याला कसपटासारखा वाटतोया. विलासची ताकद तुकडी आहे, तो हिंमतबाज नाही हे बाळ्या ओळखून आहे. आणि वयानं आपल्याला वरचेवर देगावला जाणं जमत नाही, म्हणून त्यानं उचल खाल्ली. तो कारस्थानी आहे, खुनशी आहे. तानाजी बुडून मेला नाही, त्याचा खून झालाय आणि त्यो बाळ्यानंच केलाय. त्यांना खात्रीनं असंच वाटत होतं. तो अपमानाचा सूड घेतोय, तिचं जगणं कठीण केलंय त्यानं. रोज काही ना काही खोसपाट काढतोय. रानात निघाली तर मधीच वाटत उभा राहतोया, वाईट नजरेनं बघतोया. अहो कित्येक वेळा कोर पाखरू म्हणलाय, कवळी काकडी म्हणलाय. त्याच्या वाड्यात कुठली कुठली माणसं जमा होत्यात, बाटल्या फुटत्यात, रात्रीच्या अंधारात खलबत चालत्यात. तिथं काय बोलणी होत असेल, कसलं कटकारस्थान रचलं जात असेल. वाडा जमीन बळकावायचा की घातपाताचा, का का मालनच्या आबरूवर धाड.
हा विचार येताच त्यांच्या काळजात थरकप झाला. नुसत्या कल्पनेनं अंग भरभरून आलं. घाम फुटला. भल्या बुऱ्या विचाराचं काहूर उठलं. रात्र सरकत होती. डोकं शांत होत नव्हतं. भकमल्लाचं नाव घेत त्यांनी डोळं मिटलं. उशिरानं उशिरानं त्यांना डोळा लागला. मध्यानरात्री आबांना जाग आली. चेहरा पुरा घामानं भिजलेला होता. पुन्हा तीच सपान पडलं होतं. तोच माळ, तीच बेसूर माणसं, त्या बाईचं पळणं, तिचा जीव घेणं, आकांत घोड्याच्या टापा, धूळ, काठी, वारा कापल्याचा आवाज, तेच सपान. पुन्हा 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 का पडावं? त्यांनी स्वतःला विचारलं. मालनची सतत वाटणारी काळजी, तिच्या जीवाची आबरूची भीती, अनेक शंका कुशंकांच्या विखुरलेल्या चिंध्या, त्या विखुरलेल्या अनेक चिंध्यांचीच एकत्रित झालेली ही गोधडी तर नसावी. तसं असेल तर सपनाचा उलगडा झाला पाहिजे, केला पाहिजे. त्यांना सपान आठवलं, पुन्हा पुन्हा आठवलं. ती बाई, भेसूर माणसं, घोडा, त्यावरची पोर, त्यावरचं पोर, काठी, पण काहीच अर्थ लागत नव्हता. कसला उलगडा होत नव्हता, कुठला धागा जुळत नव्हता. पाठी हात बांधून ते यारझाऱ्या घालायला लागलं. डोक्याला आणखी ताण दिला. त्या बाईचा चेहरा नीट आठवत नव्हता, पण ती मालनच्याच वयाची वाटत होती. बांधा पण तसाच होता आणि हालचाली पण तशीच होती. म्हणजे म्हणजे ती सपनातली बाई म्हणजे मालन होती. सपनातला धागा मालनशी जुळल्यानं आबा जरा हबाकलं. म्हणजे ते मोठ्या संकटात आहे. डोकं धरून ते खाली बसलं. हातापायातलं त्राणच संपल्यासारखं वाटलं, पण घडीभरच. पुन्हा उठलं. अस्वस्थ मन त्यांना स्वस्थ बसून देत नव्हतं. पुन्हा यारझाऱ्या सुरू झाल्या. पुन्हा सपनाची उकल सुरू झाली. बारकाव्यानं सारं आठवू लागलं. त्या भेसूर माणसांच्या हालचालीचा मेळ लागत नव्हता. ते क्रूर वाटत होते. त्यांना मानवी आकार होता, पण तोंडावळा नव्हता. म्हणजे काळ मृत्यूचा घाला. म्हणजे तो बाळू पाटीलच असल. असल नव्ह, त्योच. आबांची खात्री झाली. भयान भयान वास्तव समोर दिसू लागलं. जणू संकटाने हात पसरून विळखा घातलाय. काळाच्या पोटात काय दडलंय, काय वाढून ठेवलंय. भीती आणि हुरहुर आणखीनच वाढली.
सपनाचा वेध घेतला, उदाळलेला घोडा आणि त्यावरचं पूर आठवलं. त्यांचा पुसट चेहरा गडद गडद होत नव्हता. त्याचा पुसट चेहरा गडद गडद होत नव्हता. ओळख लागत नव्हती, कुठं जुळत नव्हती. पण वाटत होतं, वाटत होतं त्याला शोधला पाहिजे. कारण ते भयानक माणसं त्याला भ्याली होती, सैरावैरा पळाली होती. ते पोर त्यांना लाख लाख मोलाचं वाटलं. त्याचा ठाव लागेपर्यंत जमिनीला पाठ टेकायचं नाही असा त्याने ठाम निर्णय घेतला. पुन्हा यार झाऱ्या सुरू झाल्या. सपान कितीदा आठवलं, पण त्याचा चेहरा काय आठवत नव्हता, दिसत नव्हता. पुसट पुसट ओळख सुद्धा लागत नव्हती. त्यांची बेचैनी वाढली. त्यांनी मेंदूला आणखी ताण दिला. चेहरा आठवलाच नाही. पण त्याच्या हातातली काठी, काठी काठी बेभान फिरणारी, वारा वारा कापल्याचा आवाज, धूळ धूळ कुठंतरी बघितल्याचं आठवलं. कुठं कुठं, कधी कधी? त्यांनी सगळं सगळं गात्र एकवटून मेंदूला आणखी ताण दिला. अनेक अनेक दंगली आठवल्या, हाणामाऱ्या आठवल्या, जत्रा जत्रा उरूस आठवले आणि आठवलं आठवलं ते कनेरखेडातलं लग्न. कनेरखेडातलं लग्न 7 जून 1961चं. 7 जून 1961चं कनेरखेडातलं लग्न.